तुम्ही याआधी आंबाड्याची चटणी किंवा आंबाड्याचा ठेचा खाल्ला असेल, पण आज आपण आंबाड्याची मस्त अशी भाजी बनवतोय. भाजी करण्यासाठी आंबाड्याची इथं फक्त आपल्याला पानं निवडून घ्यायची आहेत. हे बघा अशी, कारण आंबाड्याचे जे देठ असतात ते खूप जाड असतात, त्यामुळं आपल्याला इथं फक्त पानं वापरायचे आहेत. लगेचच व्हिडिओला सुरू करूयात. तर हे सगळे पानं तोडून मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि ते कुकरच्या डब्यामध्ये ठेवून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि एक तासापूर्वी मी इथं एक मोठा चमचा शेंगदाणे आणि एक मोठा चमचा हरभरा डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. फक्त एक तास आपल्याला भिजवायचे. त्यानंतर हे दोन्ही आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये वेगळं असं लावायचं आहे. भाजी एका डब्यामध्ये लावतोय आणि शेंगदाणे आणि हरभरा डाळ दोन्ही एका डब्यामध्ये लावतोय. कुकर लावतेवेळी शेंगदाण्याचा डब्बा खाली ठेवायचा आहे आणि नंतर भाजी, त्यामुळे शेंगदाणे आपले छान उकडले जातात. याचे आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायचे. तुम्हाला जर इथे हिरवी मिरची वापरायची असेल तर कुकर लावतेवेळीच भाजीमध्ये 2 हिरव्या मिरच्या कट करून टाका, म्हणजे ते भाजीमध्ये छान शिजले जातात आणि त्याची टेस्टसुद्धा भाजीला छान उतरते. आता इथं कुकर माझा झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. शेंगदाणे इथे आता छान उकडले गेलेत, हे बघा. आणि जे भाजीमधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते आता आपण काढून घेऊयात. जर आंबाड्याची भाजी तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही हेच पाणी पुढे भाजीसाठी वापरू शकता, नाहीतर मग हे पाणी तुम्ही साईडला ठेवून द्या. पाणी काढल्यानंतर भाजी आपल्याला छान अशी घोटून घ्यायची आहे. मी सुरुवातीला आंबाड्याचं इथे एक पान खाऊन बघितलं तर ते एवढं आंबट नव्हतं, त्यामुळं जे पाणी मी बाजूला काढून ठेवलं होतं तेच पाणी परत भाजीसाठी वापरत आहे. आणि जे आपले उकडलेले शेंगदाणे आणि हरभरा डाळ होती ते आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता भाजीसाठी आपण गॅसवरती कढई ठेवून देऊ. भाजी नेहमीप्रमाणेच आपल्याला करायची आहे. तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली गेली, त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आलं आणि लसूण आपल्याला इथे ठेचून टाकायचं आहे थोडंसं, हे बघा. आणि त्यानंतर एक चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि मी इथं लाल तिखट वापरत आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि त्यानंतर आपण जे शिजवलेली भाजी, डाळ, शेंगदाणे सगळं मिक्स करून ठेवले ते त्यामध्ये टाकूयात. आणि ही भाजी छान शिजावी, ती एकजीव व्हावी यासाठी एका वाटीमध्ये इथे मी एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे शेंगदाण्याचं पाणी मी काढून ठेवलं होतं तेच पाणी इथं वापरत आहे. तर त्या पाण्यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
पिठाच्या जे काही गुठळ्या होतील त्या सगळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि ते ज्वारीचं पीठ आपल्याला इथं आंबाड्याच्या भाजीसाठी वापरायचं आहे. यामुळं काय होतं, एकतर भाजी व्यवस्थित अशी दाटसर होते, चवीलासुद्धा छान लागते. त्यानंतर थोडंसं मीठ टाकूयात आणि आणखीन थोडी ह्या भाजीला चव छान यावी यासाठी मी इथं 1 चमचा गूळ टाकून घेत आहे. गूळ मी इथं फोडून घेतला आहे, तो आपण त्यामध्ये टाकूयात आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. आता ही भाजी कमी गॅसवरती एक 5 मिनिटासाठी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर ताटामध्ये अशी एखादी आंबट गोड भाजी असेल तर जेवायला मजा येते. ही भाजी गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला खूप छान लागते. व्हिडिओ जर आवडला तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.